अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे माघ पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची सेवा कशी करावी, माघ पौर्णिमेला देवीला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, देवीच्या कोणकोणत्या सेवा करायच्या असतात, ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा कशी करावी ते सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती मी तुम्हाला देत जाते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आपल्या घरामध्ये बघा, आपल्या कुलदेवीची सेवा जर झाली नसेल तर आपल्याला खूप काही अडथळे येतात, जीवनामध्ये संकटे येतात, लग्नकार्यामध्ये अडथळे येतात, व्यापार वृद्धीमध्ये अडथळे येतात, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येतात, त्याचबरोबर घरामध्ये एकता राहत नाही, म्हणजे खूप काही असे अनेक समस्याला आपल्याला समोर जावं लागतं. पण आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा योग्य रीतीने झालीच पाहिजे. पौर्णिमा ही कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. ह्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून करायची आहे. सेवा करताना आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण करून आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवी कोणती आहे ती स जाणून घेऊन त्याच कुलदेवीचं टाक आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. कुलदेवीचं टाक नसेल तर फोटो किंवा मूर्ती ठेवलं तरी पण चालेल. मग आपल्याला देवपूजा नित्यपूजा करून घ्यायची आहे. मग पूजा झाल्यानंतर आपल्या कुलदेवीच्या फोटोला आपल्याला स्वच्छ पुसून हार धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. जर टाक असेल तर टाकावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या, त्या कुलदेवीचं मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. म्हणून देवीच्या टाकावर अभिषेक झाल्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्जन करायचं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे कुंकुमार्जन कसं करायचं असतं. देवीचं टाक असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, दोन्ही जर असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्जन तुम्ही करू शकता. देवीच्या टाकावर अभिषेक करून देवीला धूपदीप ओवाळून फुलं वगैरे अर्पण करून नैवेद्य अर्पण करून मग देवीची आरती करून झाल्यानंतर आपल्याला श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राच्या टाकावर त्या कुंकुमार्जन करायचं आहे. जर श्रीयंत्र नसेल, कुलदेवीचं टाक असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल, कोणी असेल तरीही आपण आपल्या कुलदेवीच्या टाकावरती अभि कुंकुमार्जन करायचं आहे. कुंकुमार्जन करण्याची अनेक पद्धत आहेत.
तुम्ही ललिता सहस्त्रनाम म्हणून कुंकुमार्जन करू शकता किंवा श्रीसुक्त म्हणून तुम्ही कुंकुमार्जन करू शकता किंवा तुम्हाला ते हे सगळे येत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणून आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुम अर्पण करू शकता. तर हे अर्पण कुंकुम अर्पण करण्यासाठी आपल्याला एकशे आठ वेळेस हा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. आणि जर तुम्ही श्रीसुक्त न करत असाल तर सोळा वेळेस श्रीसुक्त म्हणून देवीच्या टाकावरती कुंकुमार्जन करायचं आहे. जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर करायचं आहे. मग आपल्याला देवीच्या टाकावर जर करत असाल तर आपल्याला करंगळी शेजारचे दोन बोटं आणि अंगठा घेऊन ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे पायापासून तर हळूहळू त्यांच्या डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करत जायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणून ते कुंकू देवीच्या टाकावरती अर्पण करायचं आहे. असे एकशे आठ वेळा आपल्याला करायचं आहे. जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती सुद्धा आपल्याला एकशे आठ वेळा करायचं आहे. त्याचबरोबर श्रीसुक्त म्हणून तुम्ही अभि कुंकुमार्जन करू शकता किंवा ललिता सहस्त्रनाम म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता. ह्या सेवेने आपल्या घरामध्ये कोणत्याही धनविषयी समस्या असेल तर त्या समस्यापासून आपल्याला मुक्ता मुक्तता भेटते आणि ह्या समस्या दूर होतात. देवी लक्ष्मीचं आसन आहे श्रीयंत्र. ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्यांच्या घरात कधीही धनाची कमी पडत नाही. मग नुसतं श्रीयंत्र ठेवून सुद्धा आपल्याला काही काम होणार नाही. श्रीयंत्र असेल तर त्यांची योग्य रीतीने ज्या तिथीवर त्यांची पूजा झालीच पाहिजे. पौर्णिमेला तर आवर्जून श्रीयंत्राची सेवा झाली पाहिजे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन झालंच पाहिजे. मग श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती आपल्याला श्रीसुक्त म्हणा किंवा नवार्ण मंत्र म्हणा, त्याचा अभिषेक झाल्यानंतर ते कुंकू काढून घ्यायचं आहे ताटामध्ये. मग त्यानंतर आपल्याला त्या श्रीयंत्राचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक म्हणताना श्रीसुक्त श्रीसुक्त म्हणूनच आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही एक वेळेस म्हणा किंवा सोळा वेळेस म्हणा, सोळा वेळेस म्हण म्हटलं तर अतिउत्तम. अशा प्रकारे अभिषेक करून श्रीयंत्राला स्वच्छ पुसून श्रीयंत्राची पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवून धूपदीप वाळून घ्यायचा आहे. हे अभिषेक आपल्याला दर पौर्णिमेला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. ही सेवा आवर्जून करा. श्रीयंत्र नसेल तर आपल्या देवीच्या टाकावरती आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला देवीची सेवा करायची आहे. आणि श्रीयंत्र वर कुंकुमार्जन झाल्यानंतर आपल्या कुलदेवीचा मंत्र जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जर तुम्ही जप केला तर तुमची कोणतीही कुलदेवी असेल तर त्याची सेवा आपल्याकडनं घडते. ह्या मंत्रामध्ये, नवार्ण मंत्रामध्ये सगळ्या देवीचं बीज मंत्र आहे, म्हणून तर हा एवढं शक्तिशाली मंत्र आहे. ह्या मंत्राचा आपल्याला एक माळ आवर्जून जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सेवा दुर्गा सप्तशती पाठ, पौर्णिमेला तर आपल्या कुलदेवीसाठी दुर्गा सप्तशती सेवा आवर्जून करावी.
दुर्गा सप्तशती पाठ आपल्या कुलदेवीच्या सेवासाठी उच्च कोटीची सेवा आहे. ती शे जर दुर्गा सप्तशती पाठ आपल्याकडनं झाले तर खूप आपल्याला कुलदेवी सेवा अशी घडते आणि आपली कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतो. आणि ह्या सेवा आपल्याला करायलाच पाहिजे. कुलदेवीचं स्मरण झालं पाहिजे, कुलदेवीच्या सेवा झाल्या पाहिजे. ह्या सगळ्या सेवा आपण करत राहिलो तर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि आपल्या जी जीवनामध्ये, आपल्या संसारामध्ये जे काही अडथळे येतात, जे संकटे येतात, जे दुःख होता येतात आणि ते सगळे दुःख हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतात. आणि बघा, ही सेवा सगळ्या घरच्या महिलांनीच करायची असते. पुरुष लोक ह्या सेवा करत नसतात. म्हणून घरच्या ज्या महिला आहेत ते ह्या सेवा, घरच्या ज्या काही सेवा आहे, रीतिरिवाजी, हे जे काही आपले व्रत वैकल्य ह्या घरच्या महिलांनीच पाळायचे असतात. पुरुष लोक एवढे काही लक्ष देत नसतात, कारण त्यांचं कार्य पण नाही. ह्या पूजा करणं हे सगळं आपल्या घराला एका दोरीत बांधून ठेवणं हे सगळं आपल्या स्त्रियांचंच काम असतं, महिलांचंच काम असतं. तर घरच्या महिलांनीच कुलदेवीची सेवा करायची असते. त्याचबरोबर बघा, आपल्याला खूप काही धनाविषयी समस्या असेल, धनप्राप्ती होत नसेल तर आपल्याला कर्जमुक्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, आपल्या जीवनात ज्या काही ध धनाविषयी समस्या असेल तर दर पौर्णिमेला सत्यनारायण करण्याची सुद्धा प्रथा आहे. जर आपल्याला खूप संकटे आहेत, आपल्या पैशासाठी खूप अडथळे येत असतील तर तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण करू शकता. सत्यनारायण करण्यासाठी साधी सोपी पद्धत आहे. आपल्याला केंद्रामध्ये सांगितली जातात, गुरुमाऊलीने सांगितले जातात. बारा सत्यनारायण जर आपण केले तर वर्ष प्रत्येक पौर्णिमेला बारा पौर्णिमाचे बारा सत्यनारायण जर केले तर आपल्या सगळ्या काही समस्या सुटले जातात. तर सत्यनारायण करण्यासाठी काही आपल्याला ब्राह्मण लागणार नाही आणि काही आपल्याला जास्त खर्च पण लागणार नाही. आपल्याला फक्त वाटीभर शिरा करायचा आहे घरच्या घरी. एक सत्यनारायणचं फोटो लागतं आणि आपल्या घरामध्ये तर बालकृष्णाची मूर्ती असतेच. मांडणी कशी करायची असते, एक पाट ठेवायचा आहे, त्या पाटावरती तांदळाची रास ठेवायची, त्याच्यावरती पाण्यानं भरलेले कळश ठेवायचं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू घालून पाच आंब्याचे पानं किंवा विड्याचे पानं ठेवायचं आहे आणि एक तामणामध्ये तांदूळ भरून त्याच्यावरती बालकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि सत्यनारायणचा फोटो ठेवायचा आहे शेजारी. मग समोर आपल्याला एक आपल्या उजव्या हाताला गणपती म्हणून एक सुपारी मांडायची आहे आणि त्याचं बा मध्ये मध कुलदेवता म्हणून एक सुपारी मांडायची आहे आणि आपल्या हाताच्या डाव्या बाजूला वरुण देवता म्हणून एक सुपारी मांडायची आहे. अशा तीन सुपाऱ्या मांडायच्या आहेत आणि हे कुलदेवता आणि एक गणपती देवता आणि वरुण देवता अशा तीन मग गणपती सुपारी मांडल्यानंतर आपल्याला एक नैवेद्य शिरा करून घ्यायचा आहे आणि एक तुपाचा दिवा दीप धूप लावून घ्यायचा आहे आणि फुलं आणि तुळशीपत्र एवढे साहित्य आपल्याला लागणार आहेत. मग आपल्याला ही पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे की आपण पौर्णि दर पौर्णिमेला स सत्यनारायण व्रत करत आहात तर तुमच्या काही समस्या आहेत भगवान विष्णूला सांगायचं आहे. ज्या काही समस्या आहेत व्यापारवृद्धी, ल नोकरीसाठी किंवा तुमच्या लग्नासाठी करताय, कोणत्या कशासाठी करताय ते सगळं भगवान विष्णूला संकल्प करून सांगायचं आहे. सांगून ते पाणी आपल्या तामणात सोडून द्यायचं आहे. मग प्रथम आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे, नंतर कुलदेवीची पूजा करून घ्यायची आहे, नंतर वरुण देवताची पूजा करून घ्यायची आहे. हे तिन्ही देवताची पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या भगवान बालकृष्णाच्या जे काही बालकृष्ण आपण स्थापना केलेला आहे त्यांची पूजा करायची. बालकृष्णाच्या मूर्तीवर श्रीसुक्त पुरुषसूक्त म्हणून मग अभिषेक करून घ्यायचा आहे. तामणात बालकृष्णाची मूर्ती घेऊन श्रीसुक्त म्हणून पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करून झाल्यानंतर जर तुम्हाला श्रीसुक्त पुरुषसूक्त वाचायला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून स्मरण करून सुद्धा करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत अभिषेक करून घ्यायचा आहे. मग बालकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना वस्त्र अर्पण करून धूपदीप वाळून अष्टगंध अक्षदा अर्पण करून फुलं अर्पण करायचं आहे आणि तुळशीपत्र अर्पण करून घ्यायचे आहे. मग जे काही आपण शिराचं नैवेद्य केलेलं आहे ते नैवेद्य दाखवून धूपदीप वाळून घेऊन आपल्याला पोथी वाचून मग आरती करून घ्यायची आहे. अशा साध्या सोपी पद्धतीने आपली सत्यनारायण पूजा घरच्या घरी करायची आहे. ह्या सेवेने आपल्याला कितीही कर्ज असेल तर ते कर्ज फिटण्यासाठी मदत होते, व्यापार वृद्धी होते, आपल्या लग्न नोकरीत प्रमोशन होते. ज्या काही तुमच्या समस्या धनाविषयी समस्या आहेत ते सगळ्या ह्या सेवेने सुटतात. पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीला न खिरीचं नैवेद्य आवर्जून अर्पण करावा.